सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील विजय संभाजी कुटे हा युवक प्रवरा नदीपात्रामध्ये वाहून गेला. मंगळवारी रात्रीच्या सुमारास घरातून हा युवक कामासाठी संगमनेर खुर्द येथील एका महाविद्यालयाकडे रात्रपाळीसाठी चालला होता. तर घरातील हार फुलं टाकण्यासाठी हा युवक पाण्यामध्ये जात असतानाच त्याचा तोल गेला आणि तो नदीपात्रामध्ये वाहून गेला. भंडारदरा आणि निळवंडे धरणातून मोठा विसर्ग सध्या प्रवरा नदीपात्रामध्ये सोडला गेला. तर पाण्याचा अंदाज न आल्यामुळे गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वीच या युवकाला आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेची माहिती पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेला समजताच अधिकाऱ्यांनी प्रवरा नदीपात्रामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आज सकाळपर्यंत विजयचा मृतदेह सापडला नव्हता. प्रशासन, ग्रामस्थ आणि स्थानिक युवक हे नदीपात्र परिसरात युवकाचा शोध घेत आहेत. मात्र नदीपात्रामध्ये पाणी जास्त असल्याकारणानं या युवकाचा मृतदेह शोधण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.